पण या सगळ्याही आधी तुम्ही पुणेकरांना हेल्मेट घातलेलं आहे. हे असंभव काम हे कसं तुम्ही शक्य केलं?
मी सन 2018मध्ये इथे पुण्यामध्ये DCP traffic म्हणून रुजू झाले आणि ट्रॅफिकमध्ये आपल्याला काय काम करता येऊ शकेल ह्याची एक छोटी यादी बनवली. आमचे त्यावेळचे CP sir Venkatesham sir होते. सरांनी सांगितलं की इथे अपघातांचं प्रमाण खूप जास्त आहे आणि फेटॅलिटी कशी कमी करता येऊ शकेल. मग फेटॅलिटीचा अभ्यास करायला सुरुवात केली तर सरासरी 25 ते 28 मृत्यू अपघातामध्ये पुण्यामध्ये प्रत्येक महिन्यात त्यावेळेला होत होते. मला रिसेंटचं स्टॅटिस्टिक्स माहीत नाही, हे 2017-18 विषयी मी बोलत आहे. तर मग ह्यामध्ये एकूण किती अपघात टू व्हीलरचे आहेत आणि किती फोर व्हीलरचे आहेत? तर फोर व्हीलरचा अपघात हा एखाद एखाद महिन्यामध्ये असायचा, पण मेजॉरिटी अपघात हे टू व्हीलरचेच होते. मग त्या टू व्हीलरमध्ये आम्ही एक सर्वे बनवला की त्यापैकी दारू पिऊन गाडी चालवल्याने किती किंवा अतिवेगानं गाडी चालवल्याने किती, काय प्रकारच्या इंजुरीने आणि झाले. तो आमच्या लक्षात आलं की 90% अपघात हे हेड इंजुरीमुळे झालेले आहेत. म्हणजे टू व्हीलरचे जे अपघात नाही, सॉरी, मृत्यू जे आहेत ते हेड इंजुरीमुळे झालेले आहेत.
मृत्यू.
म्हणजे ह्यांनी जर हेल्मेट घातलं असतं तर कदाचित हे वाचले असते. त्याची 100% खात्री देता येत नाही. If you have injury somewhere on the neck side किंवा हेल्मेट जर तुम्ही प्रॉपर साईजचं घातलेलं नसेल, you still can have injury. But तरी यातले काही लोक जर हेल्मेट घातलं असतं तर नक्की वाचू शकले असते. मग हेल्मेट किती टक्के लोक घालतात? मग त्या जे चौका चौकांमध्ये CCTV cameras आहेत, त्या CCTV कॅमेरांचे आम्ही फोटोज घ्यायचो दर 1 तासानंतर. म्हणजे प्रत्येक चौकाचे आमच्याकडे 12 तासांचे 12 फोटोज असायचे आणि मग त्यात आम्ही काउंट करायचो की किती माणसं आहेत, त्यातली किती लोकांनी हेल्मेट घातलेत.
यांनी हेल्मेट घातले.
मग आमच्या लक्षात आलं की 19% लोकांनी हेल्मेट घातलेले आहेत, म्हणजे 81% लोक हेल्मेट घालत नाहीत.
ओके. खूपच कमी.
मग आता हेल्मेट घातले जर सगळ्यांना तर हे मृत्यूचं प्रमाण कमी होईल. अपघाताची तर अनेक कारणं आहेत. ड्रंक अँड ड्राईव्ह अपघाताचं कारण आहे, अतिवेगाने चालवणं अपघाताचं कारण आहे, नीट ड्रायव्हिंग येत नसताना गाडी चालवणं हे अपघाताचं कारण आहे, सिग्नल जम्प करणं आहे, है ना. So there are so many reasons. आपण यावर पॅरलली काम करूया, बट नुसते हेल्मेट जरी घातले तरी आपल्याला यात यश मिळू शकेल. आणि मग हेल्मेटची ड्राईव्ह सुरू झाली, तर ती नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण सुरू केली होती. नोव्हेंबरमध्ये सुरुवात CP ऑफिसपासून केली, कारण पुणेकर ते खूप टोकतात, म्हणजे पोलिसांनीच हेल्मेट नाही घातलेलं आणि आमच्यावर कारवाई करतात. आम्ही पहिली कारवाई जी आहे ती CP ऑफिसमध्ये केली. CP ऑफिसच्या सर्व गेट्सवरती नाकाबंदी लावली आणि पहिल्या दिवशी आम्ही जवळपास 150-200 कॉन्स्टेबल्सवरतीच कारवाई करून टाकली, तुम्ही आधी हेल्मेट घाला म्हणून.